सार्वजनिक बांधकाम विभागाचा डोळेझाकपणा पुन्हा एकदा समोरीस. वैराग दिनांक बार्शी सोलापूर राज्य महामार्ग हा अनेक तक्रारीनंतर मागील 2 वर्षापासून सुरळीत व नव्याने झालेला दिसून येत आहे. परंतु सुरळीत मार्गालाच कुठेतरी डाग लावण्याचे काम होत आहे की काय, अशी शंका निर्माण होण्याचे चित्र दिसत आहे. बार्शी सोलापूर रोडवर शेळगाव ते वडाळा या दोन्ही गावांच्या मध्यात असलेल्या रोडच्या कडेला साईड पट्टीवर साईड पट्टी खोदून त्यामधून BSNL कंपनीची 4G tower pipeline घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यानंतर आमच्या प्रतिनिधींनी संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्याशी संपर्क साधला असता त्यांच्या कानावर ही गोष्ट पडलेली नव्हती, असे देखील निदर्शनास आले. त्यानंतर संबंधित PWDचे कर्मचारी यांनी तातडीने समक्ष जागेवर जाऊन पाहिले असता BSNL कंपनीचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग खात्याच्या कोणत्याही परवानगी न घेता, त्यासह खात्याचे कोणतेही शुल्क न भरता सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यानंतर PWD वैराग विभागाचे संबंधित कर्मचारी परबतराव साहेब यांनी काम स्थगित केले आहे. तसेच सुमारे 80 ते 90 फूट लांब खोदलेली चारी अपघात व इतर कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी त्यांना बुजवण्यास सांगितले आहे. एवढे सर्व काही उघडपणे होत असताना संबंधित PWD खात्याचे पदाधिकारी, अधिकारी वर्ग लक्ष का देत नाहीत, का डोळेझाकपणा करत आहेत, त्यांना यातून काही फायदा होत आहे की काय, असा प्रश्न परिसरातील नागरिक व प्रवासी वर्गातून निर्माण केला जात आहे.